वीर नायक विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव शहरामध्ये सध्याच्या परिस्थितीत घराबाहेर असलेले वीज ग्राहकांचे इलेक्ट्रिसिटी रिडिंगचे मीटर एका खा खोक्यात लावण्याचं काम नगर परिषदचे कुठल्याही प्रकारचे ना हरकत प्रमाणपत्र न घेता सर्रासपणे मनमानी पद्धतीनं एम एस सी बी प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून वाटेल त्या ठिकाणी वाटेल त्या खांबावर मनमानी पद्धतीनं मोठमोठे खोके लावण्याचं कार्य सर्रासपणे सुरू आहे. आणि या खोक्यांमुळे कोणाचा अपघात अथवा करंट लागून जीव गेला तर एम एस सी बी प्रशासन सर्वस्वी जबाब जबाबदार राहील असा आरोप युवक काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आला. तसेच या खोक्यांमुळे कोणाचीही जीवितहानी झाल्यास आपल्या माध्यमातून कुठलीही आर्थिक मदत केल्या जाईल याचा सुद्धा आपण खुलासा करावा ही मागणी सुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे. तसेच हे नियमबाह्य लागणारे खोके त्वरित थांबविण्यात यावे, कारण या शहरातील वीज ग्राहकांचा असा विरोध आहे आणि याच विरोधाला लक्षात घेऊन युवक काँग्रेसने हा मुद्दा हाताशी घेतला. जर एम एस सी बी प्रशासनाच्या माध्यमातून लेखी स्वरूपात याबाबत कुठलेही उत्तर देत नसेल आणि मनमानी करत असेल तर याच्या विरोधात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन केलं जाईल व या सर्व जबाबदार एम एस सी बी प्रशासन स्वतः राहील असं आंदोलकांनी सांगितलंय. व हा सगळा खटाटोप मीटर बाहेर काढण्याचं कारण हे येणाऱ्या काळात स्मार्ट मीटर लावण्याकरिता आहे, जेणेकरून लोकांना मोबाईलप्रमाणे रिचार्ज करून वीज वापरावी लागेल आणि हे सगळं लोकांना परवडणारं राहील असा मुख्य आरोप युवक काँग्रेसने या ठिकाणी एम एस सी बी प्रशासनावर केलाय.